आता आपत्ती अशी आली की तो हलवणारा हात त्याला कपाळावर मारून घ्यावा लागतोय, त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव, मग तुम्ही काय हलवताय? नाही नाही म्हणजे सरकार हलवताय ना तुम्ही, असं मला म्हणायचंय. तुम्ही असं, मी बघा, मी वेडवाकडे काय बोलत नाही, मी फक्त असंच म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवताय ना, एवढंच माझं म्हणणं.
मित्रांनो, सध्या विरोधी पक्षाचं राजकारण फक्त सोशल मीडिया आणि नॅशनल मीडिया किंवा मराठी मीडिया यांच्या लाटेवर, यांच्या लाईक्सवर, यांच्या ब्रेकिंगवर चालू आहे असं वाटतंय. जर एखादा नेता जमिनीवरील वास्तवापेक्षा टीव्हीवरील ब्रेकिंग न्यूज, त्याचे पाळीव पत्रकार, चहा बिस्कुट्या मीडिया किंवा स्क्रिप्टेड ब्रेकिंग न्यूजवर विसंबून जर राजकारण करायला लागला तर त्याला खूप मोठा धोका असतो. आणि हा धोका फक्त विरोधकांकडूनच नव्हे, जनतेकडून देखील त्याला तोंडावर आपटण्याची वेळ येते. एकीकडे राहुल गांधी वोट चोरी वोट चोरी म्हणून साफ साफ म्हणून भुई धोपटण्याचं काम करतायत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी आयोजित केलेल्या दौऱ्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांनीच पाठ फिरवली. काय झालं नेमकी, याच्या मागचे कारण काय आहे, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, या सर्वांची सुरुवात जी झाली ही दोन हजार एकोणावीस ला. दोन हजार एकोणावीस मध्ये मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी उद्धव ठाकरे यांनी त्यांचा नैसर्गिक अलायन्स मोडला. त्यांच्या पक्षात असलेली, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली असुरक्षिततेची भावना, जी महाविकास आघाडी त्यांनी केली होती, या आघाडीच्या बाबतीत असंतुष्ट असे कार्यकर्ते होते. पण ह्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्याच्या ऐवजी टीव्हीवरील चहा बिस्कुट्या मीडियाने त्यांना त्यांची अशी इमेज बनवली की जगातील बेस्ट सीएम म्हणजे उद्धव ठाकरे. पण वास्तविक हकीकत काय होती? हकीकत ही होती की अडीच वर्षाच्या कार्यकाळात फक्त तीन वेळा मंत्रालयाची पायरी चढणारे मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते. कोरोनाचा अतिशय भयंकर असा काळ असतानाही फेसबुक लाईव्हवरून राज्याचा कारभार चालत होता. कोमट पाणी घ्या असे सल्ले दिले जात. जमिनीवर काय हकीकत होती हे मुख्यमंत्र्यांना माहित नव्हतं. मंत्रालयात तर जाणं सोडूनच द्या, मंत्र्यांना घरी मातोश्रीवर देखील भेटायची मुभा मंत्र्यांजवळ नव्हती. आणि त्या काळात असंतुष्ट असे चाळीस आमदार एका रात्री उठतात आणि सुरत मार्गे गुवाहाटीला निघून जातात. इतके चाळीस आमदार आपले जात आहेत आणि याचा थांग पत्ताही तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना नव्हता. तर ते आपल्या आमदारांशी, आपल्या मंत्र्यांशी जर जुडलेले नसतील तर जनतेशी त्यांचा काय संबंध असेल हे आपल्याला कळू शकतं. पण त्याच वेळेस त्यांना हवेत ठेवण्याचं, त्यांना the best CM, जगातील सगळ्यात मोठे, जगात सगळ्यात भारी, भारतातील नंबर वन सीएम म्हणून जे गौरवत होते ते होतं मराठी मीडिया. आणि मराठी मीडियाने त्यांची ही प्रतिमा वारंवार दाखवून वारंवार दाखवून खूप काळ टिकवून ठेवली. त्यानंतर सत्ता गेली, सत्तेसोबतचा बराच काळ गेला. अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळालं. त्यानंतर परत महाराष्ट्रात निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर परत भाजपाचं सरकार आलं आणि या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या तिघांनी मिळून ऐतिहासिक बहुमत प्राप्त करून महाराष्ट्राची सत्ता मिळवली. यातून मात्र उद्धव ठाकरे यांनी काही धडा घेतला नाही. त्यांच्या सभेमध्ये तेच तेच मुद्दे असायचे. माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, खंजीर, कोथळा, अनाकोंडा, महाराष्ट्र गुजरातला विकतायत, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची षडयंत्र चालू आहेत. पण जनतेच्या विकासाची, जनतेच्या प्रश्नांची कुठेच काही काही घेणं देणंच नाही जनतेसोबत. शेतकऱ्यांचा प्रश्न असो, नोकरी असो, उद्योग असो, यांच्याकडे महिलांचा प्रश्न असो, यांच्याकडे उद्धव ठाकरे यांना त्या संदर्भात बोलायची इच्छा देखील नव्हती. त्यांना असं वाटायचं की हे जे मी मुद्दे मांडतोय याच मुद्द्यावर जनता आपल्या सोबत येईल आणि याच मुद्द्यांवर आपल्याला मतं मिळतील. पण प्रत्यक्षात असं होत नाही. देवेंद्र फडणवीस तर खुलेआम आव्हान करतात की उद्धव ठाकरे यांचं भाषण विकासावरती दाखवा आणि माझ्याकडून हजार रुपये मिळवा. इतकं असूनही तुम्ही तुमच्या झोनमधून बाहेर निघायला तयार नाही. तुमच्या ब्रेकिंग न्यूजच्या जो तुमचा ऑरा आहे त्यातून बाहेर निघायला तयार नाही. आणि त्यातूनच पाच नोव्हेंबरला मराठवाड्याचा दौरा आयोजित करण्यात आला. महापुराच्या मगरमिठीत अडकलेल्या बळीराजाची व्यथा जाणून घेण्यासाठी दगाबाज मोर्चा, दगाबाज दौरा असा दौरा जाहीर झाला. पण वास्तव काय आहे? वास्तव हे आहे, मराठवाड्यात महापुराने नाही, अतिवृष्टीने नुकसान केलेलं आहे. म्हणजे मराठवाड्याचा दौरा जाहीर करताना मराठवाड्यात नेमकी परिस्थिती काय आहे हे देखील समजून घेतलेलं गेलेलं नाहीये.
आणि साहेबांचा सुद्धा अवघ्या थोड्या वेळेमध्ये पंधरा ते वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. सगळ्यांनी आजूबाजूला न बसता आतमध्ये या.
गावातले नाही आले, कोण आहे गावातलं? कोण कुठे? साहेब येऊ लागले दोन मिनिटात.
अरे आधी लोकांचं पहा तर तुम्ही सगळे काय थांबले? लोकांना पहा. गावातले गावातले कोण आहे जरा लोक आले सांगा ना लोक. हो, इकडे या ना, इकडे.
हो भालेकरजी, इकडे इकडे.
उकारा ना ते. उकारा ना पटकन ते. गावातले या म्हणा. फोटो नंतर का? गावातल्या लोकांना जमा होना म्हणा.
दादांना सांगा गावात निरोप.
साहेबांचं अवघ्या दहा मिनिटांमध्ये आगमन होत आहे. आजूबाजूला बसलेले सर्व शेतकरी बांधव, शिवसैनिक, सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, साहेबांचं या ठिकाणी.
धाराशिव पासून ते बार्शीपर्यंत असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे पोहोचले. उद्धव ठाकरे तर पोहोचले, पण शेतकरी मात्र ह्या कार्यक्रमाला आलेच नाही. शिवसेनेचे विधान परिषदेचे नेते अंबादास दानवे यांनी फोनाफोनी केली, कार्यकर्त्यांना लोकांना जमा करून आणा, त्याचे व्हिडिओ पण दिसलेत, पण तोपर्यंत उशीर झाला होता आणि या चहा बिस्कुट मीडियाने त्याची देखील बातमी केली. मीडिया कोणाचाच नाही, त्यांना पाहिजे फक्त टीआरपी, त्यांना पाहिजे ब्रेकिंग, आणि त्यामुळे आता तोंडावर पडायची पाळी आली उद्धव ठाकरे यांच्यावर. तर शेवटी काय, तुम्हाला जनतेसोबत जुळण्यासाठी लोकांच्या भावनेला फक्त त्याच त्याच गोष्टी सांगून मतं मिळणार नाही, तर तुम्हाला विकासाचं बोलावं लागेल, लोकांच्या प्रश्नांबद्दल बोलावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारच्या विरोधात तुम्ही बोला, पण मुद्द्याचं बोला, कामाचं बोला. प्रत्येक वेळेस तेच तुमचे राजकीय टोमणे, तेच तुमचे खंजीर, तेच तुम्ही बाप चोरला, पक्ष चोरला हे जर म्हणणार असाल तर जनतेने दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये दाखवलं आणि येणाऱ्या निवडणुकात परत आता निवडणुका समोर आहे. तुम्ही कितीही वोट चोरी वोट चोरी म्हणा, पण जनतेशी जर तुम्ही जुडलेले असाल तरच आणि जनतेचे प्रश्न जर तुम्ही उचलाल तरच जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. समजलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. तेव्हा या विषयावर आपल्याला काय वाटतं कमेंट करून लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, पण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असेल तर चॅनलची membership घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.